गणपती विसर्जन करण्यासाठी सावेडीमधील नागरिकांसाठी यावर्षी प्रोफेसर कॉलनीजवळील जॉगिंग ट्रॅक येथे गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. अहिल्यानगर महानगरपालिका आणि अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने ही व्यवस्था करण्यात आली आहे.
शनिवारी होणाऱ्या गणेश विसर्जन सोहळ्याकरता अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने व अजिंक्य प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून सावेडी जॉगिंग ट्रॅक येथे घरगुती गणेश उत्सव व घरगुती गणपती विसर्जनचं आयोजन आज इथं सावेडी जॉगिंग ट्रॅक येथे करण्यात आलेलं आहे. व सावेडी उपनगर प्रोफेसर कॉलनी असेल व प्रभाग क्रमांक 4 असेल व नवीन प्रभाग क्रमांक 3मधील नागरिकांना विनंती करू इच्छितो की आपलं घरगुती गणपती विसर्जन हे आपल्या थाटामाटात व इथे सावेडी जॉगिंग ट्रॅक येथे करावं. 3 फुटाखालील घरगुती गणपती विसर्जनाची सोय आपल्या सावेडी जॉगिंग ट्रॅक येथे करण्यात आलेली आहे व सर्वात जास्त नागरिकांनी येथे सहभाग नोंदवा व आपला आनंदात गणरायाला निरोप द्यावा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अहो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.